नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आपण आलेलो श्रीवर्धनला आणि आज श्रीवर्धनचा चौथा दिवस आहे. आज आपण पाहणार आहोत हरिहरेश्वर. त्याआधी आपण थोडे फिरून घेऊयात आणि नंतर जेवण झाल्यानंतर हरिहरेश्वरला निघूयात. श्रीवर्धनवरून 20 किलोमीटरच आहे, तर ब्लॉग एन्जॉय करा.
इथे आधी गणपती विसर्जन व्हायचं.
कुठे इकडे?
हां, पण आता तिकडे होतो त्या साईडला. त्या पूल आहे ना तिकडे, ही त्या पुलाच्या इकडनं तिकडे जाते, वाळवट साईडवरनं डायरेक्ट समुद्राला.
ही नदी कुठे जाते? हां हां, आपण जिकडनं आलो तिकडनं, इकडनं तिकडे जायचं जातात कशी लोक पाण्यात ना?
हां. पाण्यात जात असतो.
ओके,
हां.
तर हा यशचा जुना घर आहे आणि हा यश आहे. तर यशची अंगणवाडी शाळा चिखलपमधली. तर हा इथे खेळायचा आधी.
1 hour later.
Okay, तर आपले लागले आहेत गाईज. मस्तपैकी एक मोठा खिळा आपल्या टायरमध्ये घुसलेला आहे.
कसं काय रे, खालनं गेला काय?
ब्रेकअपपेक्षा जास्त दुःख या गोष्टीने होतं. चला खतम, गया, बॅक टू श्रीवर्धन.
पुढं कर जरा, पुढं कर,
4 दिवसापासून बोलते टायर पंक्चर झाला की आज खरंच झाला.
आज खरंच झालेला आहे.
बघ जरा तिकडे, एवढा मोठा खेळ.
खेळा आम्ही आता काढलाय. गाडी हळूहळू आता आम्ही जवळच्या मेकॅनिककडे नेतोय.
आलो गे, आलो गे.
बघू आता कसं काय होतंय पुढे. बाई बाजूला कशी जाते तिरकी तिरकी एकदम.
बॅड लक वर बॅड लक. जात होतो आम्ही मस्त, पंक्चरच झाली. तर परत पंक्चर काढायला पाठी 3 किलोमीटर जायचं आहे. तर बघू आता कशी न्यायची आता.
Much, much, much later.
त्याच्याकडे ठेवली, ट्रिपल सीट चालू आहे. तो कधी येईल तेव्हा रिपेअर करेल, त्यानंतर आम्ही गाडी घ्यायला येऊ. आता प्लॅन कॅन्सल करायला लागेल वाटतंय, बघू आता काय होतंय. आणि मेन प्रॉब्लेम काय आहे की ही गाडी आहे ना, ती ट्रिपल सीट नाही, आवाज करते. तर आता
या गाडीला काय नको.
आणि आपल्याला अजून डोंगर चढायचा आहे.
10 seconds later.
तुमचं नशीब एवढं घाण ना, दुसरी पण गाडी आमची पंक्चर झाली. त्यांना आणतोय चालत, मी आलो पुढे. एवढं नशीब काय आहे आमचं. ती गाडी लावली वाळवटला आणि या गाडीचे पण पंक्चर झाले.
गाडीचा ड्रमच गेला. हे असतो ना, हे तेच गेलं गाडीचं. आता यश आणि अथर्व गेलाय गाडी आणायला कोणती दुसरी. प्लॅन सगळे रद्द करावे लागतील. तर यश गाडी घेऊन आला. मी गाडी लावली तिकडेच,
दुसरी गाडी पण
दुसरी गाडी घेऊन आला. दुसरी गाडी तिकडे वाळवटले.
2 hours later.
तर फायनली आम्ही आता हरिहरेश्वरला निघालोय. किती वाजले? 4:51. तर अर्धा तास लागतो इथून पोचायला. इथून निघलो तर पोचू 5:30पर्यंत. साधारणतः आम्ही अर्धा पाऊण तासात हरिहरेश्वरला पोहोचलो. कार पार्क केली आणि आता आम्ही निघालोय दर्शनाला. पहिले मंदिरात जाऊ, मग बीचवर जाऊ.
दादा, मला एक फुटबॉल घे ना.
काय पाहिजे?
फुटबॉल.
फुटबॉल.
मला ही गन नाही, गन ही M4 M4.
आता तुला काय पाहिजे? नाही भेटणार. हरिहरेश्वर सावित्री नदीच्या कुशीत वसलेले भारतातील एक महत्त्वाचे तीर्थस्थान. श्री हरिहरेश्वर हे भारतातील दक्षिण काशी म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे आणि ओळखला जातो त्याच्या अद्वितीय प्रदक्षिणा मार्गासाठी. हे पेशव्यांचे कुलदैवत असून येथे कालभैरव आणि योगेश्वरी यांचेही देवळे आहेत. मंदिराचा जीर्णोद्धार हा 1723 साली केल्याचा पुरावा आहे. या ठिकाणी प्रथम कालभैरवाचे दर्शन, नंतर श्री हरिहरेश्वराचे दर्शन करून पुन्हा कालभैरवाचे दर्शन घ्यावे अशी प्रथा आहे. मंदिराभोवती प्रदक्षिणा मार्ग हा खडकाळ अशा किनाऱ्यावरून जातो. हा मार्ग थोडा कठीण आणि धोकादायक आहे. तर चला बघूया.
खूप उसळतं पाणी इकडे, म्हणून इकडे कोण जास्त करून भिजायला वगैरे जात नाही, तर पाण्यातच उतरत नाही जास्त करून लोक इकडे. हे जांभूळ ताक घेतले दोन, एक लस्सी. जांभूळ ताक मी तर पहिल्यांदा पितोय. आणि थोडीशी छोटीशी शॉपिंग केली. आता घरी जायला निघालोय. हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. हरिहरेश्वर कसा वाटला नक्कीच कळवा. भेटूयात पुढच्या भागात.